येण्याप्रमाणे या ठिकाणी लकी ड्रॉ संपन्न झालेला आहे. एकूण 618 गाडे मालकांनी यात्रेमध्ये सहभाग घेतला आहे. सहभाग घेतलेल्या सर्व गाडे मालकांचं यात्रा कमिटीच्या वतीनं, साबळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आणि तीर्थक्षेत्र अंबिका देवस्थानच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व गाडे मालकांना महत्वाची सूचना, सर्वांनी या सूचनांचं पालन करायचंय अशी साबळेवाडी ग्रामस्थ, तीर्थक्षेत्र अंबिका देवस्थान नवरात्रोत्सव मंडळ या कमिटीच्या वतीनं सर्व गाडे मालकांना विनम्रपूर्वक विनंती करतो. ही बैलगाडा शर्यत ही संपूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने घालून दिलेल्या नियमावलीनुसारच पार पडणार आहे. कोणीही गाडे मालकाने नियमाचं उल्लंघन करू नये अशी पुन्हा एकदा आपणा सर्वांना विनंती करतो. 23 सप्टेंबर 2025, 24/9/2025 आणि 25/9/2025 येण्याप्रमाणे 3 दिवस ही बैलगाडा शर्यत होणार आहे. 23 तारखेला टोकन नंबर 1 ते 200 पर्यंत गाडी पळणार आहेत. 24 तारखेला टोकन नंबर 201 ते 410 पर्यंत गाड्या पळतील आणि 25 तारखेला टोकन नंबर 411 ते 618 पर्यंत गाड्या पळणार आहेत. सर्व गाड्या मालकांना पुन्हा एकदा नम्रतेची विनंती, आपलं टोकन ज्या दिवशी आहे त्याच दिवशी आपण गाडा घेऊन यायचा आहे, त्याच दिवशी आपण आपला गाडा पळवायचा आहे. गाडा आपण वेळेवर या ठिकाणी घेऊन यायचा आहे. पावसाचे दिवस आहेत, वेळेचं बंधन काटेकोरपणे पाळलं जाणार आहे. प्रत्येक गाड्याला टायमर लावला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये ज्या गाडे मालकाचं टोकन निघून जाईल त्या गाडे मालकाला कुठल्याही परिस्थितीमध्ये गाडा जुंपता येणार नाही. सदर गाडा मालकाची टोकन फी परत दिली जाईल, परंतु त्यांना गाडा जुंपता येणार नाही. दुसरी महत्वाची सूचना, ज्या दिवशीचा गाडा आहे त्याच दिवशी पळवायचा आहे आणि फायनल ही प्रत्येक दिवसाची प्रत्येक दिवशी फायनल घेतली जाणार आहे.
त्यावेळेस सांगू.
त्याचप्रमाणे कांड्याचा जो नियम आहे, पहिल्या फेरीसाठी कांड हे 70 फुटावर राहणार आहे, फायनल साठी कांड 60 फुटावर राहील. दुसरी गोष्ट, पहिल्या फेरीसाठी जी 4 बैल आहेत ती फायनल साठी पात्र धरली जातील. गाडा जुंपता वेळी किंवा गाडा जुंपल्यानंतर जरी असं निदर्शनात आलं तरी गाडा पहिल्या फेरीतूनही आणि फायनल मधून दोन्ही फेऱ्यामधून गाडा हा बाद केला जाईल. दुसरं अजून एक, प्रत्येक गाडे मालकाने आपलं फिटनेस सर्टिफिकेट आणि बैलांचे कलर फोटो ही डॉक्युमेंट आपण गाडा रॅक वेळमध्ये घालते वेळेस जमा करणं हे प्रत्येक गाडे मालकाला बंधनकारक राहणार आहे. टायमर
चार नाही, तीन.
मी सांगतो, टायमर हा प्रत्येक गाडे मालकाला 4 मिनिटाचा राहणार आहे, परंतु गाडे मालकांनी ही दक्षता घ्यायची. आपण थोडा याच्यात बदल करणार आहे. गाडेवाले काय करतात, आमचं कांड पुढे येऊ द्या, नंतर नाव पुकारा आणि नंतर टायमर चालू करा. तसं या ठिकाणी होणार नाही. पहिल्या गाडावर गेला त्याचे सेकंद सांगितले, आम्ही लगेच गाडा पुकारणार आणि त्याचा टायमर चालू करणार आहे. काय होतंय, गाडा मालक कांडा पुढे घ्यायलाच 2 मिनिटं लावत्यात आणि मग तिथून पुढे टायमर चालू, त्याच्यात वेळ जातोय. टायमर हा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार 4 मिनिटाचा आम्ही ठेवणार आहे, परंतु पहिला गाडा पळून गेला त्याचे सेकंद सांगितले की लगेच आम्ही पुढच्या गाड्याचं टोकन पुकारणार आणि टायमर चालू करणार आहे. तुमचं कांड किती मिनिटांनी, 3 मिनिटांनी घ्यायचंय आणि 1 मिनिटात गाडा झोपायचा आहे, हे गाडा मालकांनी त्याचं त्यांनी ठरवायचंय. ज्याचा टाइम आउट होईल तो गाडा शर्यतीतून बाद केला जाणार आहे. सर्व गाडे मालकांना पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो, आपण आपल्या वेळेत हजर राहा, आपण आपल्या नियमात सामील, नियमाचं काटेकोरपणे पालन करा आणि शर्यतीचा आनंद लुटा. पुन्हा एकदा साबळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं तीर्थक्षेत्र अंबिका देवस्थान नवरात्र उत्सव मंडळ यात्रा कमिटीच्या वतीनं
गाडे टोकन.
सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. आणि पुन्हा एकदा महत्वाची सूचना सांगतो की गाडे हे पूर्णतः टोकन नंबर 1 ते टोकन नंबर 618 परगावचे आणि गावचे सर्व गाडे हे टोकन नुसारच पळले जाणार आहेत. त्यामध्ये कुणाशी तडजोड केली जाणार नाही. जो गाडा नियम सोडून येईल टोकन त्याचं हुकून जाईन, टोकन सोडून येईल, गाडा पळून दिला जाणार नाही. गाडा मालक म्हणतात आम्हाला इनाम नको, गाडा झोपू द्या, तसं इथं या ठिकाणी केलं जाणार नाही. आपणाला गाडा झोपता येणार नाही. आपली टोकन फी आपण प्रेमाने परत घ्या, राम राम करा आणि आपली बैल भरून परत माघारी जा, अशी पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो. दुसरी गोष्ट, नैसर्गिक आपत्तीमुळे काही फेरबदल झाला तर ती कमिटी आपणाला सर्व व्हॉट्सअपद्वारे आपल्याला कळवलं जाईल. नाईलाजाने दुर्दैवाने यात्रा स्थगित करण्याची वेळ आलीच नैसर्गिक आपत्तीमुळे, तर संपूर्ण गाडे मालकांना त्यांची प्रवेश फी पूर्णपणे परत केली जाणार आहे. त्यामध्ये कुणाचाही एक रुपया सुद्धा गाव घेणार नाही, हे पुन्हा एकदा नमूद करतो, पुन्हा एकदा विनंती करतो. आपण आपल्या नियमानुसार या, आपल्या टोकननुसार गाडी पळवा. टोकनच्या बाबतीत कुठलीही तडजोड केली जाणार नाही अशी पुन्हा एकदा सांगतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
इनाम वाटायचं.
आणि
हा, 33,000 नाही ना, ते होते पहिल्या दिवशी 33,000 पहिल्याला वाटायचे. ते जे आहे ना ते आहे, ते होते. आणि फायनलचा प्रत्येक हां 1 लाख रुपये इनाम आहे ना.
हा जो संपूर्ण इनाम आहे तो विभागणी करून
संध्याकाळी इनामाला.
3 दिवसाला समप्रमाणात प्रत्येक दिवसाचं इनाम वाटप हे त्या दिवशी संध्याकाळी फायनल झाल्यानंतर लगेच केलं जाणार आहे. सर्व गाडी मालकांना विनंती आहे, आपला जबाबदार प्रतिनिधी इनाम वाटपासाठी ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे टोकन फी परत देताना गाडे मालकांनी आपला जबाबदार माणूस त्या ठिकाणी पाठवायचा आहे आणि आपली टोकन फी न चुकता परत घ्यायची. गाव कुणाचाही 1 रुपया ठेवणार नाही, परंतु कुणीही माणूस दुसरा माणूस येतो, टोकन देतो, फी घेतो, गाडा मालक म्हणतो आम्हाला पैसे मिळाले नाही. पुन्हा एकदा गाडीवाला मालकांना विनंती करतो, आपण टोकन घेऊन टोकन फी परत घेण्यासाठी आपला जबाबदार प्रतिनिधी पाठवायचा आहे. परत कुणी तक्रार करायची नाही की आमची टोकन फी आम्हाला मिळाली नाही. आम्ही कुणाची टोकन फी ठेवणार नाही, फक्त आपला जबाबदार माणूस येऊ द्या. तुमचा माणूस कोण आहे हे आम्हाला माहिती नसतंय. टोकन घेऊन एखादा पोरगा येतो, बाहेरचा येतो, तुम्हाला बैल झोपायचे असतात, तुम्ही एखाद्या घाटातल्या माणसाकडे टोकन देता, एवढं वर द्या, आणि तो माणूस टोकन फी घेऊन निघून जातो. असा प्रकार कोणी करू नका. आपला जबाबदार व्यक्ती त्या ठिकाणी टोकन फी परत घेण्यासाठी पाठवा. गावाला सहकार्य करा, शर्यतीचा आनंद लुटा, अशी आई जगदंबेच्या चरणी आणि सर्व गाडे मालकांच्या वतीनं प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. काय होतं? तुम्हाला बैल झोपायचे, तुम्ही करा.